तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
अपुरे राहिलेले घरकुलं पूर्ण करून द्यावीत, घरकुलांना जागा मिळावी या मागणीसाठी संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील भिल्ल आदिवासी समाज बांधवांनी पंचायत समितीवर मोर्चा काढला. आदिवासी नेते योगेश सूर्यवंशी, नान्नजचे ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराज सत्तर यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन केलं गेलं. ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराला कंटाळून या आदिवासी बांधवांनी गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे यांच्यासमोर तक्रारींचा पाढा वाचलाय. गावचा संबंधित ग्रामसेवक कोणत्याही कागदपत्रांवर ग्रामपंचायतीमध्ये सह्या घेण्यासाठी गेल्यावर पैसे मागतो असा आरोप महिलांनी केलाय.
आमच्या ना तुम्हाला सांगते, घरकुल आले, घरकुलासाठी आम्हाला म्हणते तुमची जागा नाही ती राहायची, नाव करा आणा, सिटी सर्वेचे दाखले आणा, कुठून आणायचे? मग आमच्याकडून घरपट्ट्या पानपट्ट्या कशाचे घेते? हा, आणि तुम्हाला सांगते प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय नाही तिथं. किती घाण पाणी सोडलं, आमच्या अख्ख्या हट्ट्या आजारी पडली. सांगा एखादं मेलं गेलं भरून देणार आहे का? हा, एवढं फार इत बघून सुद्धा असे फक्त मतदानासाठी पर पळत येत्या, पा पडत तेवढे येत्या, परत फिरून कधी गरीबाकडे लक्ष सुद्धा देत नाही. आमच्या गरीबाकडे लक्ष नाही देते. आम्हाला इथं न्याय पाहिजे तर आम्ही इथं हटू, नाही तर आम्हाला हटायचंच नाही.
स्वतः गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे हे नान्नज गावात येऊन या घरकुलांची पाहणी करणार आहेत. यावेळी योगेश सूर्यवंशी आणि भीमराज चत्तर यांनी अधिकाऱ्यांना चांगलाच जाब विचारलाय.
पंचायत समिती या ठिकाणी आम्ही सर्व आदिवासी बांधव जमलेलो आहोत. हा सर्व आदिवासी समाज नान्नज पारेगावचा आहे. हे घरकुलापासून वंचित आहेत अनेक पिढ्यांपासून. तर आम्ही ग्राम ग्रामसेवकांना अनेक वेळा निवेदनं दिले, इथंही निवेदनं दिले, अर्धवट घरकुलं बांधून दिले, त्याच्यानंतर हे घरच बांधले गेले नाही, शौचालय नाही. का देत नाहीये? तर हे मला असं वाटतं की हे विरोधी लोकांचं काम करत असणारे अधिकारी त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत. हे सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांनी सांगितलेलं आहे की कुठलाही दुर्बल घटक हा घरापासून वंचित ठेवला गेला नाही पाहिजे. पण हे कोण ठरवणार आहे?
त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आणि नानाच नानाच नाही तर संगमनेरमधील प्रत्येक खेडेगावामध्ये हीच परिस्थिती आहे. जर या आदिवासी लोकांना घरं मिळाले नाही तर येत्या पुढच्या काळात सर्व आदिवासी समाज या ठिकाणी यांच्या उरावर बसल. या गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत मग जशात तसं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहेत.
यांना घरकुल न मिळण्याचं कारण ही ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक आणि त्याच्या हाताखालचा असणारा क्लार्क यांची मुजुरी, यांना पैसे न दिल्यामुळं आणि जाणून बुजून या लोकांचा छळ करायचा. तुम्हाला सांगतो, अगोदर यांनीच या लोकांना जागा दाखवून दिली, पाया खोदले, काम पार पत्रे टाकायपर्यंत काम आले आणि आता सांगते या जागा सरकारी. मग आता या लोकांनी काय करायचं, यांना बिलं नाही द्यायचे. मग आता यांना सांगितलं नाही नाही तुमच्या तुमचे घर तुमच्या वावरामध्ये बांधा. याच्यामध्ये काही लोकांना जमीनही नाही. आता यांच्या ज्या ठिकाणी वावर आहे त्या ठिकाणी जायला रस्ता नाही आणि त्या मोठ्या लोकांनी ते रस्ते बंद केलेले, त्या ठिकाणी घरकुलं चालू आहे. ज्या ठिकाणी रस्ता बंद केला तिथे सात आठ दहा घरकुलांचं काम चालू आहे, त्या ठिकाणी रस्ते बंद केले आणि असा एक मुजोरपणा. त्याचप्रमाणे इतर दाखले द्यायचं ते सुद्धा दाखले ग्रामसेवकापासून मिळत नाही. निष्कारण म्हणजे लोकांना जे बांधकाम कामगार आहे त्यांना सुद्धा दाखले देत नाही. इतरही दाखले जे कोणते असेल म्हणजे कोणतंच काम आदिवासी लोकांचं या ठिकाणी ग्रामसेवक करत नाही. नाही, या लोकांना ते घरकुलं दिलं पाहिजे, दाखले दिले पाहिजे आणि त्यांचे ज्या सोयी सुविधा आहे त्यांना तिथं संडास, पाणी, घरकुलाला जागा दिली पाहिजे. अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली, बी डी ओ साहेबांनी कबूल केलं, मी उद्या त्या ठिकाणी येतो, प्रत्यक्ष कोणत्या ठिकाणी घरं बांधले आणि त्याच्यावर आपण काहीतरी तोडगा काढू असं बी डी ओ साहेबांनी मान्य केले. तुमच्या काही अडचणी काय असेल ते स्पॉटवर येऊन आम्ही प्रत्यक्ष पाहणी करतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊ असं आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलंय.
जोपर्यंत आम्हाला पत्र मिळत नाही, आमच्या मागण्यांचं पत्र जोपर्यंत मंजूर करून देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. कारण हा प्रकार इतका भयानक आहे. अधिकारी लोकच जातीवाद करतायत. मी एक महिना झाला निवेदन दिलं होतं त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, त्यांनी कुठल्या याच्यावर काही केलं नाही, उत्तर सुद्धा दिलं नाही.
उत्तर सुद्धा नाही दिलं,
तर ही वेळ आम्हाला आलेली. आता लहान मुलांपासून लोक या महिला बसलेल्या आहेत. पाचशे रुपये रोजानी, दोनशे रुपये रोजानी कामाला जाणारे लोक आहेत आणि यांच्याकडे पैशाची मागणी होती. तर याच्यामुळं ह्या गेंड्याचे कातडे हरामखोर अधिकारी आहेत, यांना पालघरला टाकलं पाहिजे, नक्षलवाद्यांमध्ये यांना सोडलं पाहिजे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये एवढं दिसत आहेत, अनेक लोक या ठिकाणी दिसतील.
येत्या दोन दिवसामध्ये राहिलेली घरकुलांची परिस्थिती आणि ग्रामसेवकाची बदली करण्याचे पत्र या मोर्चेकऱ्यांना गटविकास अधिकारी सिनारे यांनी दिलंय. तालुक्यामध्ये घरकुलांसाठी स्वतःच्या जागा नसल्यामुळं अनेक बांधव घरकुलांपासून वंचित आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.